आणि आता बातमी आहे राहुल गांधी यांच्या संदर्भात. राहुलना नाशिक जिल्हा न्यायालयाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे नोटीस बजावण्यात आलेली आहे. सावरकरांविरोधात वक्तव्य केलं होतं राहुल गांधींनी आणि याच वादग्रस्त वक्तव्यामुळे नाशिक जिल्हा न्यायालयाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. राहुल गांधींनी दोन हजार बावीस मध्ये हिंगोलीतील जाहीर सभेत सावरकरांविरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या विरोधात वक्तव्याबाबत आक्षेपार्ह आढळून आल्याने नाशिक जिल्हा न्यायालयानं राहुलना नोटीस बजावली होती. त्यामुळे राहुल गांधी यांना नाशिक न्यायालयात हजर राहावं लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपण पाहतोय राहुल गांधींना नाशिक जिल्हा न्यायालयाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. वादग्रस्त वक्तव्य त्यांना भोवलंय. वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. सावरकरांविरोधात राहुल गांधींनी वक्तव्य केलं होतं दोन हजार बावीस मध्ये आणि आता नाशिक जिल्हा न्यायालयाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. आता नाशिक जिल्हा न्यायालयात राहुल गांधींना हजर राहावं लागणार आहे.